जवळ ये ना गडे मला.
पिवड्या नाच.
त्याचं नाही बटन. खाली खाली त्याचं नाही ती चालू. हा ओके.
कृष्णा कसं नाचतो बघ.
आता कर.
पप्पासारखं.
ए, शूटिंग काढ इथं, प्रॅक्टिस कर. चल चल की.
अहो पोरी पिऊ नाचते की, तगा तगा ती नाचते.
लय दिवसानं मिळाला मोका, जवळ ये ना गडे. जवळ ये ना गडे.
तगा तगा.
एवढे आहे का? एवढे आहे का? एवढे आहे का? इथं इथं इथं. Practice practice. चुम्मा दे ना गडे.
ताई ह्यांच्यासारखी नाचती. ह्यांनी नाचली की ती पण तशीच नाचती.
जवळ ये ना गडे, मला एक चुम्मा दे ना. वा.
नाचा,
त्यांच्यासारखं करते.
नाचा, नाचा. बघा एवढी पोरगी नाचते. आजीला नाचायचं नाही म्हणून लेक बी नाच बी नाचते.
बोलवती काय नाच आजीला. हा.
बरं, आम्ही इथं करतो, तू असं घे.
जेव्हा प्रॅक्टिस होती बरोबर करत होती.
तुम्ही इकडे या.
फरशी पुसली आणि वरची राहिली. वरची आता उद्याच्याला पुसणार आहे बघा. आणि आत्ता चाललं ताई जिंतीला. पिहूचा बड्डे इथे झाला बघा काल, एकदम मस्त पैकी झाला बड्डे. वाटलं पण नव्हतं इतका मोठा होईल बड्डे, का तर बारीकच बड्डे करायचा होता पिहूचा, का तर मोठा बड्डे झाला बघा आणि चांगला झाला. आणि केक पण माझ्या आवडीचा केक आणलाय बघा, एकदम भारी मस्त आणला. आणि बड्डे पण झाला. आणि ताई आता निघाल्या जिंतीला आणि मुंबईला. मुंबईवरनं त्या ताई आल्या होत्या, त्या पण ताई आत्ताच गेल्या. काय ब्लॉग घेतला नाही मी त्यांचा. आता ताई चालल्यात तर ताईंचा घेते, ताईंना वाट लावते. हा हा, कुठे चाललाय जिंतीला?
चालला आता आम्ही आमच्या गावाला.
का हो? गावाला होय. पिहूचा बड्डे भारी झाला का नाही?
हा, मग लय भारी झाला.
केक आवडला काय? मला केक लय आवडला.
हा, केक लय मस्त होता. म्हणजे पहिल्यांदाच आलाय ना असं केक. आणि लहान लेकरांना तसंच असतं ना. आणि पिहूचा पहिलाच बर्थडे होता म्हणून चांगला झाला.
भारी. ते आता बघणार तुम्हाला. पिहू कशी बघते बाहेर सुटी घेऊन असं केले आमच्याकडे. काय लय भारी लागलं होतं टिकलीच्या खाली.
टिकली खाली नुसतं लावायचं, टिकली लावायचं.
लय भारी लागलं होतं काय टिकलीच्या खाली. दोघं त्यांनी अख्खी टिकलीच झाकून दिली.
दाखवा, दाखवा, टिकली झाकायची.
मग याला चालत नाही.
तिला किती भारी वाटतं.
हात तोंडात टाक, तोंडात, हातात नाही, तोंडात.
चला, उभं राहिली पण ती लवकर. एवढी लगेच उभं राहिली.
मला पण.
मध्ये मध्ये येते
बाई. हा.
तू ते बी हात करते.
सगळं पाऊस आला पाहिजे जोरात.
गाडीवर बसलं लय डोळ्यात जातो. बोला दोन शब्द.
अहो, लय भारी लागलं होतं. ह्यांना हळदी कुंकू लय भारी लागलं.
रात्री पिवड्याला लावलेलं पहिल्यांदा मी लय भारी लागलं होतं.
मोठं मोठं मोठं
टिकली लावल्यावर लागलं
तुळशीला लावणार नाही हळदी.
मोठं मोठं लागलं होतं.
उघडलं होती.
पाऊस आलता बाहेर, पाऊस गेला. त्यांनी बाहेर बसले. तर आता हळदी कुंकू लावून झाले, आता ताईंला वाट लावायचं.
तिला सांगा त्याचा उपयोग कर म्हणावं.
पिवडा, ह्या गाडीवर बसलेली, ह्या गाडीवर चालली.
चल.
हा, बसवा की.
चल चल चल.
तिला बी त्याच गाडी यायची.
चल चल.
महाग लागते आता.
बसा इथं हा.
पिवडा, बाय.
टाटा टाटा कर.
बाय बाय कर, बाय.
टाटा कर.
बाय बाय, जा.
टाटा कर, टाटा कर.
थोडी मागं घ्या तिला.
हा, निघली चक्कर आणाय. तू अशी जात नाही, अशी गेली लगेच.
तिला गाडी म्हणल्यावर
त्यांच्याकडे जात नाही असं.
चक्कर तर बघा की किती लांब ना आणली. आपण तरी येडा घालून आणतो, दृश्य बी येडा घालून आणतो.
असं झालं असं.
भाऊ, लयच लांब ना चक्कर आणली हो.
ही बारकुशी चक्कर.
कशी ते हाय, कशी ते उतरणार?
मग मला चक्कर आणायचं. तुला लांब न्यावं लागेल. ही बारकी म्हणून हिला बारकुशी चक्कर आहे का ना पिवड्या?
अहो, तीच लांब नाही ती या फिरून.
होय हा.
हा, आता का म्हणली का नाही?
म्हणते हा?
हवा सोडली आता.
मी चाललो.
ते मग जण फुसफुस करता येते, हवा सोडत होतं काय?
मग काय.
तरी मला मागापासून आवाज कसा येतोय, फुसफुस फुसफुस. त्याला सांग आपण कधी आवाज सोडून बरं का गाडीची.
मला काय घेणं, त्याचा जायचा राडा होईल सकाळ नाही 12 वाजता आणायचं.
जा, जा.
ये, हा, गेली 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 ह्यांच्याकडे.
आली आली.
आली आली.
चला चल.
हवा का सोडतोय?
चला चला चला.
आता नाही.
पुन्हा तुला आणायला कसं यायचो मी?
पप्पांकडे आल्यावर नाही.
बरं.
ए, कुठे आहे? हाय हाय, दिसलं दिसलं.
लात लागल.
कृष्णा.
लय हाणेल मग.
कृष्णा.
हा म्हणते.
लगा लपून बसलाय तू तर. गवला का नाही? पिऊ झोपली. तू कधी झोपायचा?
एकदा झोपल्यावर सकाळपासून उठत नाही.
तर बघा, ताई पण पोचल्या जिंतीला. ताई गेल्यापासून मी ब्लॉगच कंटिन्यू केला नाही का तर ताई गेल्यानंतर मी भांडी घासली बघा आणि झाडून घेतलं. झाडून झाल्यानंतर मी थोड्या वेळ बसले, म्हणजे बसले बसले आणि तसेच मला झोप लागली, त्याच्यामुळे थोड्या वेळ झोपले बघा. आणि नंतर उठले, खाली गेले, खालनं कपडे आणले, सगळे कपडे सगळे वाळायला ते टाकलेत. आणि इथं मी घरात पण कपडे टाकलेत बघा वाळायला, बारकी बारकी पिहूचे.
आणि जी मोठे मोठे होते ते पार्किंगमध्ये टाकल्यात वाळायला. ताई पण पोचल्या बघा जिंतीला. ताईंचा पण फोन आलता मला, पोचले म्हणून मी. आणि आज बुधवार आहे बघा आणि ताईंच्या गावचा बाजार आहे, त्याच्यामुळं बाजारला पण गेलत्या, का तर संक्रांतीचा बाजार आहे. आणि आत्या उद्या पण जाणार, उद्या आहेत गुरुवार आहे उद्या, त्याच्यामुळं आत्या काय काय आणणार ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा आई जायचं म्हणती मला, का तर आईला म्हणलं आली तर आता राहा नको जाऊ इथनं. ती म्हणते नाही जायचे. मावशीच म्हणली कोणाचं तर बड्डे आहे म्हणली, त्या बड्डेला जायचं. म्हणजे आज बड्डे होता बघा बुधवारचा. परत म्हणलं असू दे उद्याच्याला जाता, म्हणून थांबून घेतले आजच्या दिवस तिला आणि उद्या जायचं म्हणते. आताच ऋषी कामावरनं आला, जेवण ते झाले आमचं सगळ्यांचंच. जेवण करता करता आई म्हणली आली, ऋषी ऋषी भाऊ का दादा काय म्हणले काय माहीत, दादा मला सोडवायला येतोस का सकाळी म्हणून. ऋषी म्हणला हा मी सकाळी येतो सोडवायला, गाडी कधी या. मग ऋषीने मोबाईल बघितले वाटतं गाडी कधी आहे ती. मग म्हणला सकाळी एक 7 वाजता गाडी आहे. मग आई म्हणली चालन सकाळी 7 वाजता जाऊ. मग बघू, मी ब्लॉग घेते आई जाताना. तर चला मी ब्लॉगचा इथंच करते. बाय आणि गुड नाईट. मी पण झोपते.